नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील भुयारी मार्गात पसरले आहे घाणीचे साम्राज्य. तर राष्ट्रीय राजमार्गावरील संरक्षण कटडा तोडून तयार करण्यात आला आहे रस्ता. याकडे राष्ट्रीय राजमार्गाच्या संबंधित अधिकाऱ्यांचे मात्र होते अक्षम्य दुर्लक्ष.
तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील भुयारी मार्गात घाणीचे साम्राज्य पसरले असून त्या घाणीतूनच नागरिकांना वाट काढावी लागत आहे. तसेच दोन्ही बाजूच्या सर्व्हिस रस्त्यावरही स्वच्छतेचा अभाव दिसून येत आहे. सर्व्हिस रस्त्यावर काही ठिकाणी माती, दगड पडल्याने वाहनांना ये जा करण्यास अडचणीचा सामना करावा लागत आहे. तर राष्ट्रीय राजमार्गावरील एका ठिकाणी राष्ट्रीय कटडा तोडून लोखंडी बॅरिकेड काढून भला मोठा रस्ता तयार केल्याचे दिसून येत आहे. याकडे राष्ट्रीय राजमार्गाचे संबंधित अधिकारी डोळेझाक करत असल्याचे दिसून येत आहे. गावातील सामान्य नागरिकांना तसेच व्यावसायिकांना संबंधित अधिकाऱ्याकडून नियम दाखवत त्रास देण्यात येतो. मात्र महामार्गावर संरक्षण कटडा तोडून रस्ता तयार केला याकडे मात्र अधिकाऱ्यांचे लक्ष जात नाही, असे नागरिकांमधून बोलले जात आहे. गावातील नागरिकांना ये जा करण्यासाठी एका ठिकाणी गटारीची उंची कमी केली नाही. गटारीची उंची कमी करण्यासाठी पैशाची मागणी केली गेल्याचे तेथील नागरिकांनी सांगितले. मग राष्ट्रीय महामार्गावरील या प्रतापासाठी काहीतरी देवाणघेवाण तर झाली नाही ना, असा सवाल यावेळी नागरिकांनी उपस्थित केला असून राष्ट्रीय राजमार्गाच्या संबंधित अधिकाऱ्याकडून दुजाभाव केला जात असल्याचे यावरून दिसून येत असल्याचेही नागरिकांनी बोलताना सांगितले. भुयारी मार्गातील तसेच सर्व्हिस रस्त्यावरील स्वच्छता होऊन राष्ट्रीय महामार्गावरील तोडलेला तो कटडा दुरुस्त केला जाणार का, हे मात्र पाहावे लागणार आहे. प्रतिनिधी सचिन शिंदे, शिवरत्न न्यूज, तामलवाडी.